श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सार संपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1809व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र शुद्ध एकादशी, मंगळवार दिनांक 8 एप्रिल 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 16/7/1994, बैठक क्रमांक 174. परमपूज्य सद्गुरूंच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. प्रश्न आहे, काही घरांमध्ये अपंग किंवा अर्धवट मुलं जन्माला का येतात? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की विनाकारण कोणतीही घटना घडत नाही. अगोदर काहीतरी गंभीर अपराध घडलेले असतातच, त्याचा परिणाम म्हणून असे घडते. काही घराण्यात काही वेळा अपंग, अर्धवट किंवा व्यंगासह मुलं जन्माला येतात. त्या घराण्यात पूर्वी सावकारीचा व्यवसाय असेल, गरीब लोकांकडून अव्वाच्या सव्वा व्याज वसूल केले असेल किंवा कोणाला तरी फसवून किंवा लुबाडून संपत्ती गोळा केली असेल. त्यामुळे कित्येक लोकांचे तळतळाट बांधलेले असतात. अशा घराण्यात व्यंग असलेली संतती जन्माला आल्यानंतरही त्या लोकांचे डोळे उघडत नाहीत की एकाच आईवडिलांच्या पोटी काही मुलं चांगली व एखादेच असे वेडेवाकडे का जन्माला येते याचा कोणी विचार करीत नाही व संशोधनही करीत नाही. गावात निरनिराळ्या पंथांचे अनेक साधू पुरुष येतात, त्यांच्याकडे हे लोक मार्गदर्शनासाठी जातात, परंतु काही उपयोग होत नाही. जे गुरु खरा आधार देतात व उद्धार करू शकतात त्यांना मोक्ष गुरु म्हणतात. ज्या गुरूंचे मार्गदर्शन घ्यायला पाहिजे त्यांच्याकडेही लोक घेत नाहीत. एकतर अशा गुरूंची भेट लवकर होत नाही आणि झाली तर टिकवता येत नाही. तुम्ही व तुमचे अनुकूल दैव ही दोन्ही एकत्र येणं हे फार अवघड आहे. परमार्थ म्हणजे ईश्वर चिंतन व नामस्मरण होय. त्यामुळे दैव अनुकूल करवून घेता येते. नाममंत्र हा गुरुमुखातून घ्यायला पाहिजे. प्रत्येकाला देवाविषयी ओढ व आवड उत्पन्न होत नाही. एका गृहस्थाच्या घरी व्यंगासह बालकाचा जन्म झाला. त्याच्या हृदयाला जन्मताच लहानसे छिद्र होते. ह्या मुलाला श्वासोच्छवास व्यवस्थित करता येईना. डॉक्टरांनी ऑपरेशन करून त्याला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण त्यात यश येईलच व पुढे जगेलच याची खात्री देता येत नाही.
हे डोळ्यासमोर दुःख असते आणि घरात तर मायेचा बाजार असतो. जर नैसर्गिकरित्याच बालकाचा जन्म झालेला आहे तर असे घडू नये. हे पूर्वजन्माच्या कृत्यामुळे घडते. ह्यावर मात करता येत नाही. विज्ञान इतके पुढे गेले आहे तरी त्याच्या लक्षात हे येत नाही व खुलासाही देऊ शकत नाही. या वाईट गोष्टी टाळायच्या असतील तर प्रत्येकाने देवधर्माचे काहीतरी केलं पाहिजे, म्हणजे आपले दोष धुतले जातील. पुढील प्रश्न आहे, भारतीय संस्कृतीत सण व उत्सवाचे महत्त्व काय? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की आपले पूर्वज ऋषी व मुनी हे द्रष्टे पुरुष होते. एकसारखे जीवन जगून माणसांना कंटाळा येतो. या जीवनात विरंगुळा आणणे व चैतन्य निर्माण करण्याचे काम त्यांनी केलेले आहे. आपण तिथीला मानणारे लोक आहोत व त्यांनी प्रत्येक तिथीला एक सण किंवा उत्सव निश्चित केलेला आहे. पाडवा, भाऊबीज, अक्षय तृतीया, गणेश चतुर्थी, रंगपंचमी, चंपाषष्ठी, रथसप्तमी, गोकुळ अष्टमी, रामनवमी, दसरा, आषाढी एकादशी, गुरुद्वादशी, धनत्रयोदशी, अनंत चतुर्दशी, लक्ष्मीपूजन व नारळी पौर्णिमा. या सणानिमित्ताने आपल्या घरी गोड पदार्थ बनवले जातात. तुम्ही लोकांकडे जा व त्यांना तुमच्या घरी बोलवा. या निमित्ताने आपोआप अन्नदान केले जाते. तुम्हाला जमेल तितकी माणसे तुमच्या घरी जेवायला बोलवा. पात्रतेपेक्षा जास्त करण्याची आवश्यकता नाही. हे फक्त ब्राह्मणाने करावे असे नाही, हे प्रत्येक वर्णाच्या लोकांनी करावे. म्हणून तर सत्संगाची बैठक प्रत्येक सभासदांच्या घरी घेण्याची पद्धत ठेवली आहे. त्यानिमित्ताने तुमच्या घरी चार लोक येतील जातील. या बैठकीत काहीतरी खाण्याचे पदार्थ द्या. जर फार खर्च वाटत असेल तर निदान एक कप चहा व एक केळे तरी द्या. मोकळ्या हाताने कुणालाही परत पाठवू नका. आपल्या घरात जर काही दोष राहिले असतील तर ते लोकांच्या येण्या जाण्याने निघून जातात. कोणाबरोबर तरी ते बाहेर निघून जातात. खाण्याच्या पदार्थाचे जास्त प्रकार करू नका, मोजकेच करा, परंतु पोटभर वाढू शकाल इतके करा. बाहेरच्या लोकांना आपल्या घरी बोलावून जेवू घालून संतुष्ट करून पाठवणे ही आपली धर्मपरंपरा आहे. अन्नदानाचे महत्त्व फार आहे. अनुसूयेची अन्नदानासाठी प्रसिद्धी होती. कोणीही दारात गेला की त्याला अन्न मिळत असे. कोणीही विनमुख परत जात नसे. देव तिच्या दारात परीक्षा घेण्याच्या निमित्ताने गेले व तिच्या घरी अन्नदानापायीच त्यांना बालस्वरूप घ्यावे लागले. श्रीपाद श्रीवल्लभाचा जन्म देखील अशा तऱ्हेने झाला.
लोकांमध्ये अन्नदानाची पद्धत कायम राहावी, लोकांनी ह्या ना त्या निमित्ताने एका दुसऱ्याकडे जावे ह्यासाठी कुलधर्म व कुलाचार ही पद्धत सुरू करण्यात आली. दिवाळीमध्ये फराळ व सत्यनारायणाची पूजा, त्यामध्ये या पद्धतीचा अंतर्भाव आहे. सत्यनारायण पूजेच्या प्रसादाने पोट भरत नाही हे खरे आहे, परंतु एवढ्या प्रसादासाठी किती लांबून लोक येतात, त्या निमित्ताने लोकांचे जाणे येणे आपल्या घरी वाढते. आपली संस्कृती व परंपरा ही श्रेष्ठच आहे, ते व्यवस्थित सांभाळणे आपले कर्तव्यच आहे. अन्नदानाला फक्त ब्राह्मण पाहिजे असा संकेत नाही, कोणीही चालेल, जातीपातीचा उच्च नीचतेचा प्रश्न नाही, फक्त अन्नदान करणे हे महत्त्वाचे आहे. पुढील प्रश्न आहे, ज्ञान श्रेष्ठ की विज्ञान? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की ज्ञानामुळेच अस्तित्वात असलेल्या गोष्टींची जाणीव होते व विज्ञानाने फक्त सिद्ध स्वरूप केले जाते. ज्ञानामुळेच विज्ञानाचे मोठमोठे शोध लागले. ज्ञान व विज्ञान ही भगवंताचीच रूपे आहेत, फक्त आपल्या बाजूला कोणते आहे हे बघा. ज्ञानातूनच विज्ञान उत्पन्न होते. वैज्ञानिकांना बुद्धी कोण सुचवते? ज्ञानाशिवाय विज्ञान येत नाही. ज्ञान पुढे असते व विज्ञान हे त्याच्या मागे असते. ज्ञानालाच खरे मानावे. हे ज्ञान भगवंत दर्शनाने म्हणजे साक्षात्काराने प्राप्त होते. ह्या विचारातून तुम्ही आध्यात्मिक प्रगती करा. तुमच्या डोळ्यासमोर हे साधन आहे, ह्या माध्यमातून तुम्ही प्रगती करा. तुम्ही तुमच्या मनाने स्वतःहून काही प्रगती करायची ठरवली तर काहीही करू शकणार नाही. म्हणून गुरुशी सतत अनुसंधान ठेवा व ज्ञानात भर टाका. ज्ञान व विज्ञान दोन्ही बरोबरीने चालू द्यावेत. ज्ञानाशिवाय विज्ञान अपुरे आहे. विज्ञानाला अध्यात्मशास्त्रात कोठेही विरोध नाही. उलटपक्षी त्वम ज्ञानोमयो विज्ञानोमयोसी असेच म्हटले आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता या पठणाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.